राहुरी शहरालगत असलेल्या येवले आखाडा येथे सतत होत असलेल्या भांडणातून पतीने पत्नीला बेदम मारहाण करून जागीच ठार केल्याची घटना दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मध्यरात्रीच्या दरम्यान घडली. घटनेनंतर आरोपी पती हा स्वतःहून पोलीस ठाण्यात हजर झालाय. या घटनेमुळे परिसरात प्रचंड खळबळ उडाली आहे. या घटनेतील मयत उर्मिला केशव लगे, वय पस्तीस वर्ष या त्यांचा आरोपी पती केशव श्रीराम लगे, दोन मुलं, सासू सासरे असे सर्वजण राहुरी शहरातील येवले आखाडा परिसरात पाटाच्या कडेला राहत होते. मयत पत्नी व आरोपी पती दोघांमध्ये कायमच क्षुल्लक कारणावरून वाद होत होते. तीन ऑक्टोबर रोजी रात्रीच्या दरम्यान पतीने पत्नीशी वाद केला. त्यावेळी घरातील काही लोकांनी दोघांची समजूत काढून वाद मिटवले होते. त्यानंतर मयत व आरोपी दोघे पती पत्नी त्यांच्या रूममध्ये झोपी गेले. मात्र रात्री बारा वाजेनंतर दोघा पती पत्नीमध्ये पुन्हा वाद सुरू झाला. मात्र त्यावेळी दोघांचा वाद अगदीच विकोपाला गेला आणि आरोपी पतीने लोखंडी रॉडनं हात, पाय व डोक्यावर बेदम मारहाण केली आणि पत्नीची निर्घृण हत्या केली. रक्ताच्या चिळकांड्या घरातील भिंतींवर उडाल्या होत्या, तर पत्नी रक्ताच्या थारोळ्यात पडली होती. त्यानंतर आरोपी पती पहाटे साडेपाच वाजेच्या दरम्यान राहुरी पोलीस ठाण्यात हजर झाला आणि माझ्या पत्नीला कोणीतरी मारून टाकलं अशी माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, पोलीस उपविभागीय पोलीस अधिकारी बसवराज शिवपूजे, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र पिंगळे, संदीप परदेशी, अमोल पवार, पोलीस उपनिरीक्षक चारुदत्त खोंडे, धर्मराज पाटील, हवालदार सूरज गायकवाड, प्रमोद ढाकणे, संतोष राठोड, गणेश लिपणे, नदीम शेख, रवींद्र पवार, गोवर्धन कदम, सतीश कुऱ्हाडे, अंकुश भोसले तसेच अहमदनगर येथील ठसे तज्ज्ञ आदी पोलीस पथकाने घटनास्थळी धाव घेतली. यावेळी पोलीस पथकानं मयत पत्नीचा मृतदेह ताब्यात घेतला. त्यानंतर ठसे तज्ज्ञांनी घटनास्थळी ठसे मिळविले. परंतु पोलीस पथकाला संशय आल्यानं त्यांनी आरोपीला पोलिसी खाक्या दाखविला. त्यानंतर आरोपीनं पुन्हा गुन्हा केल्याची कबुली दिली. दुपारी वैद्यकीय अधिकारी गणेश मिसाळ यांनी मयत महिलेचे शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिला. या घटनेबाबत मयत महिलेचा भाऊ मयूर कचरू गाडेकर, राहणार माळी चिंचोरा, तालुका नेवासा यांच्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यात आरोपी पती केशव श्रीराम लगे, राहणार येवले आखाडा, राहुरी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप परदेशी हे करीत आहेत. एस आर बी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
मी हरिश्चंद्र रामचंद्र आनंदकर, मयत माझी भाची उर्मिला केशव लगे यांची सकाळी अं, दुःखद निधन झालं. ज्यावेळेस मी आहे ना सकाळी मॉर्निंग वॉकला जात असतो आणि गेलो होतो, त्यावेळेस माझ्या बहिणीचा मला फोन आला की बुवा लगे वस्तीवर काही झालेलं आहे का? तर मी म्हणलं मला काही कल्पना नाही आहे, पण मी लगेच ताबडतोब जातो. आणि मी आणि माझा मुलगा गाडीवर सकाळी तिथं गेलो होतो वस्तीवर. त्यावेळेस तिथं अं, पोलीस यंत्रणाचं तपास काम चालू होतं आणि ज्यावेळेस मी आतमध्ये रूममध्ये गेलो तर त्यावेळेस माझी भाची रक्ताच्या थारोळ्यात पडलेली होती.
आणि अ, रक्तस्राव चालू होता. आणि समजा स सर्व पोलीस यंत्रणा काम चालू म्हणजे तपास चालू असताना किंवा माझ्या भाचीला योग्य तो न्याय मिळावा हीच पोलीस यंत्रणेकडे माझी शेवटची कळकळीची विनंती आहे.
आज सकाळी पाच वाजता येवले आखाडा येथील एक इसम पत्नीचा मृतदेह घरात पडलेला आहे आणि कुणीतरी अज्ञात इसमाने तिचा खून केलेला आहे अशा आशयाची बातमी घेऊन आलेला होता. सदर बाबीची खातरजमा केली असता पती पत्नीच्या वादातून पतीनेच पत्नीचा अं, खून केलेला आहे असं लक्षात आलेलं असून पत सदर महिलेच्या भावाच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल केलेला आहे. आरोपीला ताब्यात घेतलेले आहेत आणि अटक करून पुढील कारवाई करत आहोत. सदर गुन्ह्याचा तपास माननीय पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री वैभव कलुबर्मे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री बसवराज शिवपूजे साहेब यांच्या मार्गदर्शनात आमच्या पोलीस स्टेशनचे सपुणे परदेशी करत आहेत.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.